नमस्कार, मी श्रीमती कुमुदिनी मधुसूदन बोपर्डीकर. माझे पती कैलासवासी डॉक्टर मधुसूदन बोपर्डीकर यांनी 1967 साली भावरामायण नावाची संगीतिका लिहिली होती. शब्द आणि संगीत साज त्यांनीच केलेला आहे. त्यातील एक गीत आपण ऐकूया. कैकेयीच्या हट्टामुळे रामाला वनवासात पाठवा या तिच्या हट्टामुळे श्रीराम, लक्ष्मण व सीता पौरजानपदांच्या आग्रहाला बळी न पडता वनवासाला निघतात. पुढे गंगा तीराच्या परिसरात रामाच्या आगमनाने आनंदित झालेले गुह नावाडी नृत्य करू लागतात आणि गाऊ लागतात तारणहार रामाचे गौरवगीत, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम.
हैया हो, हैया हो, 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 हो. वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम, वल्हवितो, वल्हवितो, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम. राम प्रभू सीता माई जायत ना गंगा पार, राम प्रभू सीता माई जायत ना गंगा पार, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम, वल्हवितो, वल्हवितो, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम. नशिबाच आम्ही थोर आल सीता रामचंद्र, नशिबाच आम्ही थोर आल सीता रामचंद्र, राम संगीत रायाच नाम संगे तरायाच जन्म मृत्यू हा संसार, जन्म मृत्यू हा संसार, जन्म मृत्यू हा संसार. वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम. वल्हवितो, वल्हवितो, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम. नाव डुले खालवर, सुख थोड दुःख फार. नाव डुले खालवर, सुख थोड दुःख फार. राम प्रभू तारणार, राम प्रभू तारणार, त्यांचा महिमा अपार, त्यांचा महिमा अपार, त्यांचा महिमा अपार. वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम. वल्हवितो, वल्हवितो, वल्हवितो आम्ही नाव घेऊनिया मुखी नाम, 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 घेऊनिया मुखी नाम.